पहिल्याच जाल्यात बघा खेकडा भेटलेला आहे.
पापलेट
पापलेट पापलेट मासा बघू शकता मित्रांनो तुम्ही. अजून एक मुठ्या आलाय, दोन मुठ्या, अजून एक तिसरा मुठ्या.
बघा तीन तीन मुठ्ठे.
काका घेतलाय तर बघू काय काका गेलाय पापलेट.
पापलेट पापलेट मासा बघू शकता मित्रांनो तुम्ही. हा, दर्या दिलातील सोना ढोमा मासा बघायला भेटते आपल्याला आता. काल पण भेटलेला पण एकदम. नमस्कार मंडळी, कशी आहात तुम्ही सगळे? Hiten Thakur vlogs YouTube चॅनलला तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी आता वाजलेत सकाळचे साडेसहा आणि जसं आपण काल जाला टाकलेला तो आज आपण आता सकाळी उठवायला आलोय ना. आज आपले जाले जिथं आपण टाकले तिथं आता पोहोचलेलो आपण. तर पहिली खूण आपण ती जाल्याची उठवायला घेऊया, बघूया आपल्याला काय भेटते मावरा. जे भेटेल ते दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करीन, फक्त व्हिडिओ मध्ये लास्ट पर्यंत राहा. आपल्यासोबत आपले कालचे दोन मित्र मॅडी आणि आवी दादा सुद्धा आहे. तर बघूया काय भेटते. एक जण आला ना आमचा काल मेन तांडेल ज्याला बोललो होतो मी, तो आलाय नाही. चला आता बघूया काय भेटते आपल्याला. नक्कीच मावरा भेटला तर दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि कालची व्हिडिओ कालची पण व्हिडिओ बघा तुम्ही. काल आपल्याला भेटलेला एक एक वन पॉईंट टू के जीचा चिंबोरा होता, तो भेटलेला. आणि आज काय भेटेल ते बघूया. चला जाऊया आता. सकाळ सकाळ बघा कसला भारी वाटते नजारा बघायला. थंडी पण लागते खूप. कालची पहिले कोण आलो आलो आपण आता तर जालं उठवायला घेऊया.
लाव पावर कमी कर पावर.
काय आहे?
बस बस.
चला पहिली खून उठवलेली आता आपल्याला, तर जालं खेचायची सुरुवात करूया.
काय करू? काय रे?
पहिला जाला आपला यो. आपला कालचा गडी कुठं राहिला? एक कामाला गेलाय पश्चिमला.
काम गेला शिकला.
चला पहिला आपल्याला सगळ्यात पहिल्याच जाल्यात बघा खेकडा भेटलेला आहे.
इकडे वरती उठव उठव उठ उठ वरती वरती उठव, चावू नको देऊ. सुट्टी आहे सुट्टी आहे पण आका कारवायला त्याशी इकडे त्याने भू
आरामात बघा. हे बघ, हे बघा मंडळी, मस्त साईज आहे याची पण. कालपेक्षा बारकी आहे ना.
तरी होईल आठशे.
असं असं कर असं कर घालून ठेवू चावल ते दुसऱ्यावर.
आवी दादा बघू शकताय तुम्ही.
आपले कस का कालपेक्षा बारकी साईज आहे ना, पण
तरी होईल आठशे नऊशे होईल.
किती होईल अविदा?
आठ आठ नऊशे होईल ते.
आठशे नऊशे होईल तरी पण. चला पहिल्याच जाल्यात आपल्याला मस्त खेकडा बघायला भेटलाय,
आपले आठशे नऊशे तरी होईल. कुर्ली आहे हे बघा, हे असं असलं का कुर्ली असते ती कुर्ली आहे. चला आता अजून बघत राहा व्हिडिओ संपूर्ण, काय भेटते काय नाही बघू.
मस्त खुश झालाय ना, पहिल्याच जालात भेटला आपल्याला.
पहिलेच झालं आणि चार पाच वाले फक्त वर ओढल्या.
कुर्ली आहे ना ही अविदा? काल तू बोललेलास ती एक दोनशे असेल, ती एक दोनशेच निघली. आता ही किती असेल?
हे होईल आठ नऊशे, आठ नऊशे, आठशे नाही तर नऊशे ग्राम.
आठशे नऊशे ग्राम है मॅडी. जाल वडून झाला आपला, पण आता एक चिंबोरा भेटलाय म्हणून आवी दादाने सांगितलं की इथंच जाल मारूया.
बरोबर.
तर हा पहिला जाल आता इथंच मारायला घेतो आम्ही परत. चला जाल टाकताना दाखवते आता तुम्हाला डायरेक्ट. एक पहिलाच चिंबोरा आलाय आणि आपला एक माणूस आज नाव आहे म्हणून ही दोघच दोघांनाच म्हणजे बोट बंद करून यांना काम करायला लागते. चला सगळ्यात पहिले आता शिवूल टाकले आपण आणि वीस पंचवीस दगडा असतात आपल्या कोली बांधव, त्यांना आगरी कोली बांधव त्याला वाल्या बोलतात. हे वीस पंचवीस वाल्या असतात, ते टाकतात. पहिले शिवूल जाते, त्यानंतर या वाल्या हळूहळू टाकायला लागतात. बघा आपला मित्र मॅडी कसा वाल्या टाकतोय. सकाळ सकाळ समुद्राचा व्ह्यू बघा आणि सूर्य बघा कसला भारी वाटतंय. चला आता आपले दुसरे खुनीवर पोहोचले आपण आणि आता दुसरे खुनीचा दुसरा जाल उठवायला घेऊया. पहिला जाल उठवला आणि लगेच तिकडच आम्ही जाल मारलं सुद्धा. आता हा दुसरा जाल उठवायला घेऊया. ढोलका मासा आला आपल्या दुसरे जाल्यात, बघू शकताय तुम्ही.
कर पण आता माझं वय बंद कर.
दर्या दिलातील सोना ढोमा मासा बघायला भेटतोय आपल्याला आता. काल पण भेटलेला पण एकदम बारकुसा होता.
नाही काका घेतलाय आता बघू काय आहे.
पापलेट आलाय.
बापले
पापलेट पापलेट मासा बघू शकता मित्रांनो तुम्ही.
बंद कर, बंद कर, तुझं बंद कर, तुझं बंद कर.
दुसरे झाल्यानंच आपल्याला हे दोन आणि आता पापलेट बघायला भेटलाय.
अगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
बघा कसला मस्त भारी साईज बघा त्याची, पाचशे ग्राम असेल ना.
अगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
हा
बघा मस्तपैकी एकदम टोलक्या ढोमा आणि एकदम कलेट. आणि पहिले मागन चिंबोरा.
नाक्यान बाडा आंबाड्यावर चांदणी त्या वहिनी घातली सायली.
चला आपला दुसरा झाला वडून झाला आता आणि आपली तिसरी खून, तिसरी निशाणी आलोय आणि तिसरा झाला आता वडाला घेऊया. दुसरे झालात आपल्याला मस्त टोलक्या आणि डोमा बघायला भेटला आणि एक मस्त आपल्याला सिल्वर पापलेट बघायला भेटला आपल्याला. याला काय बोलतात मॅडे? अँकर आपल्याला म्हणजे मॅडे आपल्याला शिवल खेचताना दिसते. शिवल नसला तर आपला जाला राहत नाही ना,
वावत जाईल.
नाही तो खाली चिकटून राहत आहे, नाही तो वाहवत जाईल.
यो खाली चिपटून जाते म्हणून आपला जाला एकदम सेफ राहते, नाही तर आपला जाला वावत जाईल त्याच्यासोबत. दोन असतात ना शिवल, एका जाल्याला दोन शिवल असतात.
दोन दोन पदरावर दोन
दोन पदरावर दोन बोलते मॅड.
काटे आले बघा, काटे मासा, काटी तलून खावायची, लय भारी एकदम. फ्राय फ्राय करून एकदम टेस्टी.
टेस्टी लागते ना एकदम. काटा असतात ना पक्क
काटा पक्क म्हणून तर टेस्टी लागते ती.
काटे. चला येऊ दे अजून मावरा येऊ दे. अजून एक काटा, काटाच आहे ना ह्यो?
दुसरी काटी, काटी काटी काटा नाही काटी, दुसरी काटी.
दुसरी काठी, सॉरी दुसरी काठी बघायला भेटते.
थांब, ढोमा आत्ताच लागलाय, जिवंत आणि ताजा ढोमा.
येऊन दे माव. जिवंत ढोमा बघायला भेटते बघा.
बघा तांब आली, तांब.
ताम मासा बघायला भेटते.
मावरा आपला लागायला सुरुवात झाली. तांब मासा जिवंतच आहे बघा तांब. ही पण एकदम टेस्टी खावाला.
त्याच्यामुळे
हे बघा मोरी,
मोरी मोरी
वरती ख्रिश्चन असते.
मोरी बघा, कसली मोरी?
ख्रिश्चन मुळे
ख्रिश्चन मोरी. आवीने नवीन नाव सांगलंय, ख्रिश्चन मोरी बोलताना याला.
त्याच्यावरती पण ख्रिश्चन असतं का?
ख्रिश्चन मोरी.
पाटणं ख्रिश्चन हे होतं का?
अच्छा,
अच्छा म्हणून तिला ख्रिश्चन मोरी बोलतात.
ख्रिश्चन
यो ख्रिश्चन आहे म्हणून त्याला ख्रिश्चन बोलतात.
अरे
हा हा बरोबर,
हो समजलं. हे बघा असा बघला तर ख्रिश्चन आहे बघा, म्हणून त्याला बोलतात ख्रिश्चन मोरी.
ख्रिश्चन मोरी. खात नाही ना ही अविता?
हे का खाता चिंबोऱ्याचाच प्रकार आहे.
खाता नाही हो.
मग मस्त भरले असते, सेम लागते.
काल आपण सोडून दिली एक, ती बारकी होती म्हणून सोडली. हे बघा
मंदार मंदार
श्री कोली काय आहे का नाही मावरा?
अजय हो,
चालल चालल.
इकडे इकडे इकडे
कलेट कलेट भेटलाय
एक नंबर आहे. हॅलो,
एक चिंबोर आहे.
आठाशे होईल.
श्री.
मुठ्ठे ते मुठ्ठे.
आवी दादा सांगते की यात मोठे बघायला भेटतील आपल्याला, चान्स आहे त्याचा. चला बघूया आता. चौथा जाला उठवायला घेतो आपण, याच्यानंतर एक अजून जाला असणार आहे. तीन झालं उठवलं आपण आणि तीन झाल्यात आपल्याला मस्त मावळा भेटलाय. आता हे शेवटचा नाही, अजून एक आहे याच्यानंतर एक चौथा झाला आहे आपला यो. आता चौथा झाला उठून झाला, आपण पाचव्या झाल्याकडे जाऊया. कालपेक्षा बरा मावळा भेटला आपल्याला आज. आवी दादा बोललेला मोठ्या असेल, ते मोठ्याच आलाय. पहिला मोठ्या आला आपल्याला. एक चिंबोरा ऑलरेडी आपल्याला भेटलाय आणि आता मोठ्या भेट बघायला.
साईडला घे तिकडं, साईडला घे, साईडला घे तो उचल,
साईडला घेऊ.
तो वाल नको घेऊ. थांब. काय
मोठ्या चावल्यावर एकदम डेंजर येईल. अजून अजून एक मोठ्या आलाय, दोन मोठ्या, अजून एक तिसरा मोठ्या.
बघा, तीन तीन मुठ्ठे. साईडला घे डायरेक्ट, त्यानं फक्त बोट नको घालू ना, तुकर होते बोट.
बघा, नाही नाही बोट नाही घालायचं, डेंजर.
तीन मुठ्ठे आले स्टार्टिंगलाच.
मस्त साईज आहे यांची दोघांची पण. अजून एक इथं बघा मॅडी,
एक डुक एक डुक्याचा मुठ्ठ्या
एक डुक्का आहे. डुक्का बघा त्याची, डुक्क्याची साईज बघा.
आणि त्या साईडला खरप,
तीन चार पाच मोठं भेटलं ना आपल्याला.
हे खरप्यांचा एक खरप्या एकदम
यांना भाव नाही का जास्त.
ते खावाच मुठ्ठ्या.
अजून एक, हे खालती सगळी खडपं आहेत म्हणून ती मोठ्या भेटतात ना आपल्याला.
आले बरोबर.
यो मस्त आहे साईज बघायची. हम्म.
यो बघा सुक्या कावटाचा मुठ्ठ्या, लाल कवट बघा कसा दिसतोय, सुका कवट, सुक्या कवटाचा मुठ्ठ्या.
चौथा झाला वडाला घेतला आणि आपल्याला याच्यान जाम मोठं लागलं. आठवा मोठ्या यो, हे बघा मस्त मोठं भेटलं. साईडला ठेवते. आवी दादाचा अंदाज मस्त होता. खालती किती दहावा असेल ना यो, दहावे आणि साईज पण मस्त आहे याची,
हे धावा मुठ्ठ्या, मुठ्ठ्या बघा धावा, साईज मस्त आहे.
कडक.
चावला काय खाल्लास,
चावला का खलास. आणि टेस्टला कसा आहे, भरलेलेच असतात ना हे मोठ्या बोललं तर.
टेस्टला एक नंबर, सगळं भरलेलं.
आजचा मावळा बघा मित्रांनो आपल्याला काय काय भेटलाय. पहिले तर आपल्याला ब्लॅक पॉम्पलेट भेटलाय, ते पण चिंबोऱ्यांचे झालात. काठी मासा आहे, काटे मासा आहे, टोलके आहे, ताम सुद्धा आहे. ताम ना मॅडे, ताम सुद्धा भेटले. आणि मुठ्या बघा आपल्याला किती बघायला भेटते. आणि त्याच्यात एक मांदेली सुद्धा आहे.